महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.
दिघोडे बस स्थानकाजवळील उघड्यावर विकला जाणारा शोरमा हा खाद्यपदार्थ मुलांनी खाल्ल्याने पाच जणांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. सदर मुलांच्या पोटात दुखायला लागले व उलट्या होऊ लागल्याने त्यांना तातडीने चिरनेर गावातील रवी क्लिनिक या रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयातील डॉक्टर प्रकाश मेहता यांनी सदर मुलांवर उपचार सुरू केले. सदरची विषबाधा ही शोरमा या खाद्यपदार्थ खाल्ल्याने झाली असल्याने डॉक्टर व मुले सांगत आहेत.
मी डॉक्टर प्रकाश मेहता, चिरनेरला प्रॅक्टिस करतो. आज सकाळपासून सात आठ मुलं आली, रस्त्यावरचं उघडं खाल्लेले. शोरमा हा जो प्रकार आहे ते त्यांनी खाल्लेला होता, त्याच्यामुळे त्या सगळ्यांना फूड पॉयझनिंग झालेलं होतं. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो, सांगतो की असं उघड्यावरचे पदार्थ अजिबात खाऊ नका.
आणि वैष्णव हॉटेलवर शोरमावाला इथे शोरमा खाल्ला.
तू सुरमा कुठे खालास?
इथेच खाल्ला.
दिगोडला काय?
हां, दिगोडला.
मग तुला काय झालं?
Food poison.
Food poison. मग तू डॉक्टरांकडे आलास काय?
हां.
मग आता कसं वाटतंय?
आता थोडा बरा वाटतो.
उरण तालुक्यामध्ये ठिकठिकाणी उघड्यावर खाद्यपदार्थ विक्री होत आहे. या दुकानात साफसफाई, खाद्यांसाठी वापरला जाणारा माल चांगल्या क्वालिटीचा आहे का, तसेच एक्सपायर न झालेला वापरत आहे का, तसेच खाद्यपदार्थ बनवण्यासाठी पाण्याचा वापर कुठून केला जातो, खाद्यपदार्थ न्यूजपेपरमध्ये न देता प्लेन पेपरमध्ये देत आहेत का, ही सर्व तपासणी वेळोवेळी अन्न व औषध प्रशासनाने करणे गरजेचे आहे. परंतु या सर्व गोष्टींकडे प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांचे आरोग्य खराब होत असल्याने नागरिक संताप व्यक्त करीत आहेत. अन्न व औषध विभागाने उरण परिसरात नियम नियमांचे पालन न करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.